नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत एस टी कॅटेगरीसाठी वयाची जी सूट आहे यामध्ये उंचीची सूट हे देण्यात आली आहे. तर उंचीची सूट नक्की किती आहे आणि शासन निर्णय नक्की मान्य झाला आहे किंवा नाही याबाबत जे विद्यार्थी आहेत पोलीस भरतीसाठीची तयारी करणारे एस टी अनुसूचित जमातीचे प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम आहे की पाहू शकता अर्ज करावा की नाही, एकशे पन्नास एकशे पासष्ट किती उंची आवश्यक आहे याबाबत पाहू शकता संभ्रम आहे. तर याबाबतची जी डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे यानुसार जो शासन निर्णय नक्की जाहीर झाला आहे किंवा नाही याबाबत डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात की नक्की किती उंचीची सूट जी आहे एस टी कॅटेगरी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी मिळालेली आहे. तर इथे पाहू शकता या ठिकाणी पहिल्यांदा जे यामध्ये आपल्याकडे जे परिपत्रक जे आहे यामध्ये शासन निर्णय या अगोदरच जाहीर झाला होता शुक्रवारचा ऑक्टोबर चार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठीचं हे शासन राजपत्र जे आहे या अंतर्गत ही माहिती यामध्ये निर्णय जो आहे गृह विभागाअंतर्गत घेण्यात आला होता. तर यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये खालती यामध्ये ई जो आहे यामध्ये अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतुदी यामध्ये करण्यात आल्या होत्या एस टी प्रवर्गासाठी. जे उमेदवार आवश्यक पात्रता जी शर्ती आहे या शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येत आहे. म्हणजे पाहू शकता पाच सेंटीमीटर इतकं जे आहे उंचीमध्ये शिथिलता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी देण्यात आली आहे. आता पाच सेंटीमीटर म्हणजे नक्की किती, तर पाहू शकता पाच सेंटीमीटर म्हणजे आत्ता यामध्ये या अगदी किती होती आणि आत्ता यामध्ये किती सूट मिळालेली आहे एस टी प्रवर्गासाठी अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी. तर इथे पाहू शकता महिलांसाठी आधीची जी उंची होती एकशे पंचावन्न सेंटीमीटर होती, आता यामध्ये सूट देण्यात आली आहे पाच सेंटीमीटरची म्हणजे एकशे पन्नास झाली आहे. म्हणजे एकशे पन्नास असलेले उंची जे आहे असे जे उमेदवार असतील महिला उमेदवार हे अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर एस आर पी एफसाठी एकशे अडुसष्ट होती आधीची, आता यामध्ये एकशे त्रेसष्ट ही करण्यात आली आहे फक्त एस टी प्रवर्गासाठी. त्याच्यानंतर पाहू शकता पुरुषांसाठी आधी एकशे पासष्ट सेंटीमीटर ही होती, तर यामध्ये एकशे सा साठ जी आहे ही करण्यात आलेली आहे, उंची जी आहे एकशे साठ ही करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा बदल झालेला आहे. तुम्ही जर अधिकृत जे परिपत्रक आहे यामध्ये सूचना आत्ताची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठीची जी जाहीर करण्यात आली होती यामध्ये जर पाहिलं तर यामध्ये सुद्धा ही माहिती देण्यात आली आहे. यामध्ये शारीरिक पात्रता जी आहे हा जो सेक्शन आहे टॉपिकमध्ये एकूण चाळीस.
आहेत. तर इथे पाहू शकता वयोमर्यादा काय सांगितले मागास प्रवर्गासाठी, तर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती असतील या सगळ्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा ही अठरा वर्ष आणि यामध्ये पाच वर्ष जास्त म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत आहे. ही झाली वयाची मर्यादा. आता इथे जर आपण पाहिलं तर पाहू शकता ही जी शे-, याच्यामध्ये शारीरिक पात्रता आहे, या शारीरिक पात्रतेमध्ये सुद्धा उंचीची माहिती देण्यात आली आहे. उंची पाहू शकता यामध्ये महिला उमेदवारांकरता एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी अशी माहिती देण्यात आली आहे आणि यामध्ये पुरुष उमेदवारांकरता एकशे पासष्ट सेंटीमीटर. मात्र खालचा मुद्दा महत्त्वाचा आहे, हे आज आत्ताचे जे परिपत्रक आहे दोन हजार चोवीस पंचवीस साठीची सूचना यामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. पाहू शकता महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा दोन हजार अकराच्या भरती नियम क्रमांक तीन मध्ये पोट नियम दोन मधील खंड एक अ मध्ये उपखंड ब मधील परिच्छेद जो आहे यामध्ये जावा जादा जो आहे हा दाखल करण्यात आला आहे. यानुसार पाहू शकता जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. म्हणजे पाहू शकता यामध्ये जी उंची सांगितली एकशे पंचावन्न महिलांसाठी ती झाली आता एस टी प्रवर्गासाठी एकशे पन्नास झाली आणि त्याच्यानंतर ना पुरुष उमेदवारांकरता एकशे पासष्ट सांगितले ती एकशे साठ झाली. तर या पद्धतीने ही एस टी प्रवर्गासाठी ही चेंजेस करण्यात आली आहेत. एस सीसाठी याबद्दलची माहिती देण्यात आली नाही आहे, मात्र एस टी प्रवर्गासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी या पद्धतीने यामध्ये सूट झालेली आहे. त्याचबरोबर वयाची सूटसुद्धा आहे अठरा ते तेहतीस वर्ष दरम्यान. तर अशा पद्धतीने हा महत्त्वाचा जो बदल आहे पाहू शकता इथे सुद्धा मी सांगितलेला आहे, तर हा करण्यात आलेला आहे. आणि जे उमेदवार इच्छुक असतील यामध्ये उंची कमी असून सुद्धा अनुसूचित जमाती प्रवर्गामधून तुमची उंची एकशे पन्नास असेल, महिलांसाठी एकशे साठ असेल पुरुषांसाठी, तर असे जे उमेदवार असतील ते सुद्धा पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर वयाचे शिथिलता सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी एस टी प्रवर्गासाठी उंचीमध्ये जे सूट देण्यात आली आहे अशा पद्धतीने जे एस टी प्रवर्गासाठी पात्र उमेदवार असतील ते अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये अर्ज कसा करायचा आहे याबद्दल आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशा सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.